सस्टेनेबिलिटीचा वापर करत आज Zero Bill आयुष्य जगत आहेत N. Ramakrishnan. हो, बरोबर ऐकलं. यांना सगळी बिलं झिरो येतात. त्यांनी वीज निर्मितीसाठी सोलार पॅनल्सचा वापर केला, जेणेकरून विजेचं बिल 0 रुपये येतं. ते पावसाळ्यात सुमारे 3000 लिटर पाणी साठवतात, जे पुढे अनेक महिने वापरतात. त्यामुळे पाण्याचं बिल सुद्धा 0 रुपये. विविध भाज्या ते इथे उगवतात. या गार्डनमध्ये ते घरातील ओला कचरा कंपोस्ट करून वापरतात. आपल्या या सस्टेनेबल लाईफस्टाईलचा इतरांना फायदा व्हावा म्हणून ते दर आठवड्याला कचरा व्यवस्थापन, कंपोस्टिंग आणि बागकामावर वर्कशॉपही घेतात. लोकांना निसर्गाचं महत्त्व सुद्धा पटवून देतात. त्यांच्या या प्रयत्नांमुळेच बँगलोरमधील अनेक सार्वजनिक बागांमध्ये आज कंपोस्टिंग युनिट्स बसवण्यात आली आहेत. एवढंच नाही तर त्यांची टीम इलेक्ट्रॉनिक वेस्टही गोळा करते आणि ते रिसायकल करण्यासाठी पाठवून देते. मग N. Ramakrishnan यांची ही Zero Bill आणि सस्टेनेबल लाईफ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि याबाबत अधिक माहिती हवी असल्यास N. Ramakrishnan यांना या ईमेलवर संपर्क करा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा The Better India मराठीला.